नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची गरगट्टा भाजी. तर हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी आपल्याला फक्त हिवाळ्यामध्येच खायला मिळते, कारण या ऋतूमध्ये हरभऱ्याच्या झाडाला छान अशी कोवळी पाने व्यवस्थित अशी आलेली असतात आणि ही पाने खोडून त्यापासून हरभऱ्याच्या पानांची सुकी किंवा अशी गरगट्टा भाजी बनवता येते. गावाकडे ही हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी अगदी सहजपणे उपलब्ध असते, कारण शेतामध्ये हरभरा पेरल्यानंतर काही दिवसानंतर हरभऱ्याच्या या झाडाला अशा प्रकारे छान अशी कोवळी अशी पाने येतात आणि ही पाने खोडून ही भाजी आपल्याला सहजपणे बनवता येते. तसेच शहरामध्ये मार्केटमध्ये देखील ही भाजी उपलब्ध असते, तेव्हा एकदा या पद्धतीने या हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची गरगट्टा भाजी नक्की बनवून पहा. तर इथे मी हरभऱ्याच्या पानांची ही भाजी घेतलेली आहे. तर ही भाजी मी आमच्या शेतातून खुडून आणलेली आहे. तर पाहू शकता अतिशय कोवळी अशी ही पाने आहेत, त्यामुळे ही भाजी मी इथे चिरणार देखील नाहीत. शक्यतो ही भाजी धुवून बनवली जात नाही, कारण याला स्वतःची अशी एक विशिष्ट चव असते. कारण ही भाजी थोडीशी आंबूस असते, त्यामुळे यावर आंब असते आणि त्यामुळेच या भाजीला छान अशी चव असते. त्यामुळे ही भाजी मी अजिबात धुवून घेणार नाही आणि ही भाजी आमच्या शेतातील आहे आणि यावर अजून फवारणी देखील केलेली नाही, त्यामुळे न धुताच ही भाजी मी आज बनवणार आहे. जर तुम्ही ही भाजी बाजारातून आणली असेल तर ही भाजी नक्कीच तुम्ही धुवून घ्या, कारण त्यावर फवारणी केलेली असू शकते. तर इथे मी ही हरभऱ्याच्या पानांची भाजी आहे ती व्यवस्थित निवडून घेतली आहे, कारण या भाजीवर भरपूर आळ्या असतात. तर इथे मी ही भाजी व्यवस्थित अशी निवडून घेतली आहे. तर आता या हरभऱ्याच्या पानाची झटपट अशी गरगट्टा भाजी बनवूया. त्यासाठी एका बाउलमध्ये एका छोट्या वाटीने एक वाटी तूर डाळ आणि 2 चमचे चणा डाळ घ्यावी. आता या दोन्ही डाळी एकत्र करून पाणी ओतून व्यवस्थित अशा हाताने चोळून धुवून घ्यायच्या, म्हणजे यातील घाण वगैरे निघून जाते. तर अशा प्रकारे हाताने चोळून ही डाळ मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते आहे. तर इथे या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता कुकरमध्ये या धुवून घेतलेल्या डाळी घालाव्यात. यामध्ये आता 1.5 ग्लास पाणी ओतावे. इथे मी त्याच छोट्या वाटीने एक वाटीभर कच्चे शेंगदाणे घालत आहे. तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्येच लगेच पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा मीठ घालावे. सोबतच 1 चमचा तेल घालून व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. आता यामध्ये ही हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी घालायची आहे. तर इथे साधारण 200 ते 250 ग्राम इतकी मी ही हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी घेतली आहे आणि ही भाजी अशा प्रकारे कुकरमध्ये घालावी आणि पाण्यामध्ये ती व्यवस्थित बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी ओतायचे आहे.
आता यामध्ये भाजी घालून व्यवस्थित कुकरला झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत इथे आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर आता मिक्सरच्या एका भांड्यात 10-15 मिरच्याचे काप करून घालावेत. सोबतच 10-15 लसूण पाकळ्या, 1 इंच आले, आवडीनुसार थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मीठ घालून मिक्सरमधून ओबडधोबड असे हे वाटण बनवून घ्यायचे आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी या मिरच्याचे आणि लसणाचे अशा प्रकारे ओबडधोबड असे वाटण तयार केलेले आहे. तर या वाटणामुळेच आपल्या भाजीला छान अशी चव येते. तर तोपर्यंत इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ देखील निघून गेलेली आहे. तर आता लगेचच झाकण काढून पाहूया. तर पहा, भाजी देखील छान शिजलेली आहे आणि यामध्ये ओतलेले पाणी देखील अगदी परफेक्ट झालेले आहे आणि भाजी अजिबात चिकटलेली किंवा करपलेली नाही, ते व्यवस्थित अशी छान शिजलेली आहे. तर पळीने ही भाजी आणि डाळ व्यवस्थित अशी घोटून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण पालकाची गरगट्टा भाजी बनवतो अगदी तशाच पद्धतीने ही भाजी बनवायची आहे. तर आता ही गरगट्टा भाजी बनवत आहोत त्यासाठी ते आपल्याला 2 चमचे या भाजीमध्ये बेसन घालायचे आहे आणि 4 ते 5 चमचे इतके भाजलेल्या शेंगदाण्याची कूट घालून पुन्हा ही भाजी अशा प्रकारे पळीने व्यवस्थित अशी घोटून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये घातलेले सर्व साहित्य, भाजी आणि डाळ देखील व्यवस्थित अशी छान अशी एकजीव होते आणि याला छान असा एकसंधपणा येतो. पहा, अशा प्रकारे ही भाजी छान अशी मी गरगटून घेतलेली आहे. तर आता लगेचच या भाजीला आपण फोडणी देणार आहोत. तर गॅसवर मी कढई गरम केली आहे आणि त्यामध्ये 3 चमचे तेल ओतले आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही कमी देखील करू शकता. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावेत. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि लगेचच आता जे आपण मिक्सरमध्ये तयार केलेले वाटण आहे ते सर्व वाटण यामध्ये घालावे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे वाटण छान असे लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर चमच्याने फोडणीमध्ये हे वाटण मी अशा प्रकारे व्यवस्थित हलवत आहे जेणेकरून ते छान असे परतले जाईल. या वाटणामुळेच आपल्या भाजीला छान असा सुगंध येतो आणि भाजी अगदी टेस्टी होते. तर अशा प्रकारे साधारण 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर हे वाटण मी तेलामध्ये चांगले परतून घेत आहे आणि पहा आता याला छान असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता अगदी परफेक्ट असे हे वाटण या फोडणीमध्ये छान असे परतले गेले आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालावी. तर तुम्हाला जर जास्त तिखट ही भाजी हवी असेल तर या स्टेजला तुम्ही आणखी 1 चमचा लाल तिखट देखील या भाजीमध्ये घालू शकता. हळद घालून व्यवस्थित फोडणीमध्ये ती परतली की लगेचच यामध्ये घोटून घेतलेली ही हरभऱ्याची भाजी घालावी आणि पळीने ती व्यवस्थित अशा प्रकारे अगोदर मिक्स करून घ्यायची. नंतर कुकरमध्ये असलेली सर्व भाजी या कढईमध्ये घालावी आणि आवडीनुसार यामध्ये पाणी देखील ओतावे आणि पळीने अशा प्रकारे व्यवस्थित ढवळून घ्यावे. तर पहा अशा प्रकारे ही भाजी आता छान अशी या फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे.
तर ही भाजी मला आणखी थोडी दाटसर वाटत आहे, त्यामुळे इथे मी यामध्ये साधारण 1 कप इतके गरम पाणी ओतले आहे. गरम पाण्यामुळे ही भाजी लवकर शिजते आणि भाजीचा रंग देखील बदलत नाही. तर पाणी ओतून अशा प्रकारे ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर ही भाजी चांगली रटरट आवाज येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर या भाजीला त्याची खास अशी आंबूस चव असते आणि जास्त आंबट होऊ नये यासाठी यामध्ये मी पाव चमचे इतकी साखर आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा ही भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेते आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आता ही भाजी तुम्हाला जास्त पातळसर वाटत असेल, परंतु शिजल्यानंतर ती खूप अशी दाटसर होते. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाण्याचे प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता ही भाजी मी मोठ्या आचेवर चांगली शिजवून घेते आहे. तर ज्याप्रमाणे आपण पालकाचा गरगट्टा शिजवून घेतो अगदी तशाच पद्धतीने ही भाजी देखील रटरट आवाज येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून पळीने ढवळत राहावे, म्हणजे ती तळाशी चिकटणार नाही. तर पहा, अशा प्रकारे आता ही भाजी चांगली शिजली आहे आणि याचा छान असा रटरट आवाज देखील येत आहे. तर अशा पद्धतीने आता रटरट आवाज येत असेल तर 2 मिनिटे आणखी ही भाजी चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे फोडणीमध्ये घातलेला सर्व साहित्याचा स्वाद या भाजीमध्ये उतरतो आणि भाजी अगदी टेस्टी तयार होते. तर अशा प्रकारे पळीने मी साधारण 1 ते 2 वेळा व्यवस्थित असे हलवून घेत आहे. तर आता ही भाजी साधारण फोडणी दिल्यानंतर मी 5 मिनिटे शिजवून घेतली आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता आता ही भाजी चांगली शिजली आहे आणि पूर्वीपेक्षा दाटसर देखील झालेली आहे, कारण यामध्ये आपण कूट आणि बेसन पीठ देखील घातलेले होते. त्यामुळे या भाजीला पहा अशा प्रकारे छान असा दाटसरपणा आणि एकसंधपणा येतो आणि भाजी अगदी टेस्टी देखील तयार होते. तर आता ही भाजी छान अशी शिजली आहे. आता गॅस लगेचच बंद करावा. तर आता ही भाजी गरम आहे त्यामुळे ही अशा प्रकारे थोडीशी पातळसर दिसत आहे. थंड झाल्यानंतर ती थोडीशी दाटसर होते. तर आता ही तयार केलेली भाजी भाकरीसोबत भातासोबत खायला खूप छान लागते. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.